नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज कोकणातले आणखीन दोन छान पदार्थ बघण्याकरता आपण आपल्या वर्षाला इथे बोलवले आणि वर्षाने केलेले कोकणी पदार्थ हे अतिशय उत्तम आणि मुख्य म्हणजे पारंपारिक पद्धतीने होतात. तर वर्षा, आज आम्हाला तू सांग, तू आज कुठले पदार्थ आम्हाला दाखवणार आहेस?
आज मी कोकणात या पावसाच्या दिवसामध्ये शक्यतो केला जाणारा काळ्या वाटाण्याचं सांबार हे दाखवतेय, कारण तेव्हा भाज्या मिळत नाहीत, मग कडधान्यावर भर असतो, म्हणून तिथे सहसा हे काळ्या वाटाण्याचं सांबार केलं जातं.
अरे वा, हां
आणि दुसरा पदार्थ आहे आंबोळी, जो कोकणात नाश्त्याला किंवा सकाळच्या न्याहारीला कायम केला जातो, तर तो एक पारंपरिक पदार्थ आपण बघणार.
हां. आणि काळ्या वाटाण्याचं सांबार आणि आंबोळी हे दोन्ही एकत्र खाल्लं ना, बस स्वर्गसुख म्हणजे काय म्हणतात ते आपल्याला कळणार. इतकी उत्सुकता लागली की काळ्या वाटाण्याचं सांबार आणि आंबोळी लागते कशी आणि कधी मला खायला मिळते. पण हे करण्याकरता आपल्याला आपल्या आधी किचनमध्ये जायला पाहिजे. तर वर्षा, आपण पटकन स्वयंपाकघरात जाऊयात आणि भराभर आम्हाला तू दाखव.
हो,
चल जाऊयात स्वयंपाकघरात, चल जाऊयात.
नक्की.
आता आपण काळ्या वाटाण्याचं सांबार करणार आहे. तर हे पहा, हे असे ना काळे वाटाणे असतात. आपल्यापैकी बऱ्याच जणींना माहिती असतील, पण काय ज्यांना माहिती नसेल त्यांना दाखवते. आणि मुख्य म्हणजे हे आपल्याला जवळजवळ एक दिवस पूर्ण भिजवले तरच ते छान भिजले जातात. पूर्ण दिवस भिजवल्यानंतर पुन्हा एक आठ दहा शिट्ट्या द्यायच्या, तेव्हा हे काळे वाटाणे शिजतात. आहे की नाही? म्हणजे काळ्या वाटाण्याची जर आपण सांबार करणार असू किंवा उसळ करणार असू तर आपल्याला एवढी मेहनत तर घ्यावीच लागते, त्याला भरपूर शिजवावं लागतं. आणि ज्यावेळेला ते वाटाणे असे छान दाबले जातात की नाही, पाहे की नाही, की समजायचं की आपले वाटाणे शिजले. आता पुढची प्रोसिजर कशी करायची ते आपल्याला वर्षा दाखवेल. वाटप लागेल नाही का गं वर्षा याच्याकरता आपल्याला?
हो.
तर वाटपासाठी काय काय लागतं ते आम्हाला सांग.
आता वाटणासाठी आपल्याला इथे अर्धा चिरलेला कांदा, एक इंच आलं, चार पाच लसणाच्या पाकळ्या, अंदाजे सुक्या खोबऱ्याचा एवढा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि हे सगळं भाजून घ्यायचं आणि गार झालं की त्याचं वाटप करून घ्यायचं.
हां, बरं, अच्छा. आपल्या सोयीकरता वर्षाने घरनंच वाटून आणलंय बरं का, ते आपण बघूयात. हे सगळे जिन्नस वर्षाने छान भाजून घेतले. कांदा लालसर करायचा का थोडासा?
लालसर करायचं.
ला कांदा पण लालसर भाजून घेतलाय, खोबरं भाजून घेतलंय आणि त्याचं हे वाटप तयार करून आणलं. सांग ते.
थोडंसं आपण ह्याच्यात तेल घालतोय. काकू, हे सांबार आहे बरं का, म्हणून ह्याला आपण जिरे मोहराची फोडणी नाही घालणार आहोत, एकदम कांदा घालणार आहोत.
बरं, अच्छा,
आता आपण फोडणीला कांदा घालतोय. कांदा चांगला गुलाबी करून घ्यायचा. कांदा गुलाबी झालाय, त्याच्यात आता हळद घालूयात.
बरं.
दोन चमचे लाल तिखट घातलंय.
एक चमचा भरून गरम मसाला.
हा छोटा चमचा आहे बरं का पाळ्यातला, म्हणजे अंदाजे आपला अर्धा चमचा, टीस्पून घेतलं तर अर्धा चमचा होतो.
हो हो, अर्धा चमचा मसाला चांगला परतला की त्याच्यात आपण हे वाटप घालणार आहोत.
तो अगदी काळा होईस्तोवर नाही ना का कांदा आणि खोबरं भाजलं, फक्त कच्चेपणा जाऊस्तोवर भाजलं.
नाही,
आणि तेल घातलं होतंस का गं?
खोबऱ्याला तेल नव्हतं घातलं, कांद्याला तेल घातलं.
अच्छा
कांदा आलं लसूण तेलात परतलं.
अच्छा.
वाटाणे ज्या पाण्यात शिजवले ते पाणी आपण ह्याच्यात आता थोडंसं घालूयात, म्हणजे आपलं वाटप करपणार नाही.
हे मात्र छान केलं सर तू, की पाणी जे उरतं ते वाया नाही घालवायचं, त्याच्यामध्येच वापरायचं.
सगळं त्याचा अर्क त्याच्यामध्ये उतरलेला असतो ना उकडताना.
हो ना, हो ना.
आता यामध्ये आपण भिजवून उकडलेले काळे वाटाणे घालूया. आपण काळे वाटाणे सगळे ह्याच्यामध्ये घालत नाही आहोत. हे जे काळे वाटाणे थोडेसे ठेवलेले आहेत ते आपण मिक्सरला थोडेसे बारीक करणार आहोत आणि मग ह्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे आपलं सांबार छानपैकी मिळून येतं.
साधारण किती चमचे घेतलं का आपण? दोन तीन चमचे?
हो, दोन तीन चमचे.
अच्छा. हा जो सांबार घट्ट असतो का पातळ असतो?
हा पातळसर असतो, बऱ्यापैकी पातळ असतो.
अच्छा अच्छा.
यामध्ये आपण आमसुलं घालून घेऊया. कोकणात ह्याला कोकम म्हणतात.
हो.
त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण उकडताना थोडंसं मीठ घातलं होतं म्हणून थोडंसं कमी बेताने मीठ घाल.
तर उकळी आली की झालं ना आपलं हे?
हे जरा एक दहा मिनटं तुम्हाला मध्यम आचेवर एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे ते सगळं एकजीव होतं.
बरं,
मग आपलं सांबार खाण्यासाठी तयार.
चालेल. मग आपण आता काय करूयात, दुसऱ्या गॅसवर याला उकळायला ठेवूयात, तोपर्यंत आपण आंबोळीची तयारी करूयात.
चालेल.
अगदी खास कोकणी पद्धतीने जी आंबोळी आपण करणार आहोत त्याचं प्रमाण आपल्याला वर्षाने सांगितलंय, ते मी तुम्हाला सांगते. हे अडीच वाट्या साधे आपले कोलम तांदूळ आहेत, म्हणजे बासमती वगैरे काही नाही, अगदी साधे तांदूळ आहेत. एक वाटी उडदाची डाळ, एक चमचा मेथी. हे तिन्ही वेगवेगळे किंवा एकत्र जरी तुम्ही ठेवले तरी चालतात. स्वच्छ धुवून कमीत कमी सहा सात तास भिजत टाकायचे. हे सहा सात तास भिजलेले आपले तांदूळ आणि उडदाची डाळ मेथी आहे. नंतर सहा सात तास भिजल्यानंतर ते आपण वाटून घ्यायचं. ते वाटल्यानंतर हे असं दिसतं. आता हे वाटून झाल्यानंतर आपण पुन्हा त्याला सहा सात तास आंबवायला ठेवायचं. तर सहा सात तास आपण छान ते पीठ आंबवून घेतल्यानंतर जवळजवळ डबल झाले, हे असं दिसतं बरं का. आता आंबोळ्या कशा करायच्या ते आपल्याला वर्षा दाखवेल.
आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे थोडंसं, हो थोडंसं घट्ट आहे, थोडंसं पाणी घालूयात.
हां, घट्ट वाटतंय का गं? अच्छा अच्छा, बरं बरं.
डोशा इतकं पातळ नाही करायचं, पण थोडंसं घट्टसर ठेवायचं.
बरं बरं.
डोशाचं आपलं बॅटर खूप पातळ असतं, त्यापेक्षा थोडं घट्ट हवं.
अच्छा.
यामध्ये सोडा वगैरे काही घालायची गरज नाही, खूपच छान फुगलं आहे हे. चवीनुसार याच्यात थोडंसं मीठ घालूयात.
हां.
तवा एका बाजूला तापत ठेवला आहे, फार पण तवा तापवू नये, त्याच्यामुळे आंबोळ्या करपू शकतात.
बरं.
तवा आता चा-, तापलाय चांगला, आपण त्याला कांद्याने तेल लावून घेऊ.
आपण हा बिडाचा तवा वापरलाय बरं का गं. वर्षा, हे कांद्याने का गं तेल लावायचं? साधं तेल लावलं असतं तर नसतं चाललं?
कांद्याने तेल लावायचा उद्देश हाच आहे की कांदा हा नॉनस्टिकचं काम करतो,
आंबोळ्या डोश्यासारख्या पातळ असतात का जाडसर असतात?
जाडसर असतात.
त्याला झाकण लागेल ठेवायला?
नाही,
किती हेल्दी असं छान न्याहारीचा किंवा ब्रेकफास्टचा प-, हे नाही का पदार्थ.
हो
आत्ता तर आपण बिडाच्या तव्यावर केलंय, पण बाकीच्या नॉनस्टिक तव्यावर सुद्धा होऊ शकेल ना?
हो हो नॉनस्टिकवर पण हे छान येतात. वरून थोडंसं तेल सोडूयात. तेल सोडलं की हे मऊसूत निघतात.
बरं.
आता आपण या आंबोळीला परतून घेऊयात. अशा आपण सगळ्या आंबोळ्या करून घेऊयात.
अगदी भराभरा करायला पाहिजे, सगळे वाट बघतायत वर्षा. आहे की नाही? किती छान पदार्थ झालेत, बघितल्या बघितल्या खावायचे वाटत. मुख्य अतिशय सोप्या पद्धतीने घरातले जिन्नस आहेत, झटपट होणारे, थोडीशी तयारी आधी केली की झालं का. वर्षा, तू आपल्या चॅनलवर आलीस आणि छान पदार्थ दाखवलेस. पुन्हा पुन्हा मी तुला बोलवणार आहे, कारण तू तर घरचीच आहेस, हो की नाही?
अगदी अगदी.
आणि मुख्य म्हणजे वर्षा माझी लेक आहे बरं का.
हो, अर्थात. <laughs> आता त्या लेकीच्याच ह्याने तुम्हाला एक गिफ्ट द्यायला आणलेलं आहे मी. मी स्वतः हाताने बनवते.
अरे वा,
प्रतिभा आर्ट्स हे यूट्यूब चॅनल आहे माझं छोटंसं, तर त्यात मी ह्या बनवायलासुद्धा शिकवते आणि विक्रीसुद्धा करते. तर तुम्हाला बघायचं असेल तर प्रतिभा आर्ट्स यूट्यूबवर नक्की बघा.
इतके छान झाले. तुम्हालाही जर ऑर्डर द्यायची असेल तर आपण खाली लिंक दिलेली आहे, तिचा नंबर पण दिलेला आहे, फोन नंबर पण, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे या गोष्टी मागवू शकता. वर्षा, हे खूप छान आहे आणि मला तू, तू दिलेली ही जी गिफ्ट आहे ती खूप आवडली. मी नक्की घालीन, नक्की तुला फोटो काढून पाठवीन. माझ्या अगदी आवडत्या गोष्टी आहेत ह्या. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अर्थातच आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.